नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी पी ए पठारे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पेरणी झाल्यानंतर सुरुवातीच्या कालावधीमध्ये सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या तणांचा प्रादुर्भाव होत असतो आणि या तणांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण मार्केटमधील वेगवेगळ्या अनेक तणनाशकांचा वापर करत असतो. पाऊस जर असेल तर सोयाबीनमध्ये कोळपणी आणि खुरपणी आपल्याला करता येत नाही, अशा वेळेस आपण तणनाशक मारण्याचा प्रयत्न करतो. अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये तणांचा बंदोबस्त करण्यासाठी वेगवेगळ्या सिलेक्टिव्ह तणनाशकांचा वापर हा सोयाबीनमध्ये करतात. सोयाबीनमधील तणांचा बंदोबस्त व्हावा हा तणनाशक मारण्यामागे मुख्य हेतू असतो. परंतु ज्यावेळेस आपण तणनाशक फवारणी करता करत असतो त्यावेळेस त्या तणनाशकाचा फटका हा जवळजवळ बावीस ते पंचवीस टक्के हा मुख्य पीक सोयाबीन ह्या पिकाला होत असतो. ज्यावेळेस तणनाशक आपण सोयाबीनमध्ये मारत असतो त्यावेळेस त्या सोयाबीनमधलं तण ह्या तणावरती त्यावेळेस त्या तणांमधील पेशी ह्या टोटल तणनाशकामुळे बर्न होऊन जातात, जळून जातात.
नाशक होते.
पानां सोयाबीन तणांच्या पानामध्ये अन्नद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया पूर्ण बंद होऊन जाते. त्यामुळे ते तण कालांतराने हळूहळू मरून जाते. शेतकरी मित्रांनो, शेवटी हे तणनाशक आहे. पीक सजीव आहे, तण पण सजीव आहेत. ज्यावेळेस आपण तण मारतो, तणनाशक त्या पिकावर मारतो त्यावेळेस त्या पिकाला सुद्धा त्याचा फटका हा जास्त बसतो. त्या पिकामध्ये सुद्धा टॉक्सिटी ही औषधाची भरपूर येत असते. शेतकरी मित्रांनो, तणनाशक मारल्यानंतर त्या सोयाबीनमध्ये पांढऱ्या मुळ्यांचा विकास हा व्यवस्थित होत नाही. पांढऱ्या मुळ्यांचा पानातील ज्या पेशी आहेत ह्या बर्न होऊन जातात, भासतात. पानांमध्ये हरितद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया ही मंद होऊन जाते. जर तणनाशकाचं प्रमाण जर जास्त मारलं तर सोयाबीनचे पानं ही हळूहळू करपलीही जातात. त्याचप्रमाणे सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे सोयाबीनचे पानं असतात, सोयाबीनचं झाड असतं, हे अतिशय नाजूक असतं आणि ह्या ना नाजूक अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपण तणनाशक मारतो त्यावेळेस ते पानं आकुंचन पावतात, ही पानं लहान पडतात, पानांचा विकास व्यवस्थित होत नाहीत. त्याचप्रमाणे पानं हे पिवळे पडतात. हरितद्रव्याची प्रक्रिया ही मंदावल्यामुळं पानांमध्ये पूर्णपणे सूक्ष्म खताच्या किंवा इतर अन्नद्रव्याच्या कमतरता दिसतात. तणनाशक मारल्यानंतर सुरुवातीच्या बारा ते चौदा दिवसापर्यंत पिकाची वाढ ही एकदम हळूच होत असते, एकदम स्लो होत असते. सुरुवातीच्या चार ते पाच दिवसामध्ये पीक डायरेक्ट कोमामध्ये गेल्यासारखं ते शांत बसत असतंय. म्हणजेच काय की तणनाशकाचा इम्पॅक्ट हा नक्कीच त्या सोयाबीनवरती होत असतो. परिणामी सुरुवातीच्या कालावधीमध्ये सोयाबीनचा जर विकास व्यवस्थित झाला नाही, सोयाबीनचं झाड जर डेव्हलप झालं नाही तर याचा फटका पिकाच्या मुख्य उत्पादनावर होत असतो. म्हणून तुम्ही ज्यावेळेस तणनाशक मारत असताय, तणनाशक मारल्यानंतर दुसऱ्या तर तिसऱ्या दिवशी आपण लगेच त्या सोयाबीनच्या पिकावरती खताची फवारणी घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तणनाशक मारल्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर तुम्ही खताची फवारणी जर तुम्ही पिकाला जर घेतली तर नक्कीच ते पीक जे पूर्णपणे पेशी त्याच्या बर्न झालेल्या आहेत, अन्नद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया ही मंद झालेली आहे, पुन्हा त्या पिकामध्ये अन्नद्रव्य तयार ही फास्ट होतं, पिकाची ग्रोथ चांगली होऊन जाते. शेतकरी मित्रांनो, पानांमध्ये जमिनीमधून अन्नद्रव्य उचलले नाही तरी पानांमध्ये हरितद्रव्य तयार करताना जमिनीतून खतं नाही उचलले तरी चालेल. सूर्यप्रकाश भरपूर असून सुद्धा पानांमध्ये हरितद्रव्य तयार होत नाही, परंतु ज्यावेळेस आपण त्या पानांमध्ये खताची फवारणी घेतो त्यावेळेस त्या पिकामध्ये अन्नद्रव्य निर्मिती ही चांगली होते. पानं जाड, रुंद, हिरवे, लांब होऊन जातात, झाडाचा शेंडा चालू होऊन जातो आणि फुटवा हो होण्याचं प्रमाण पण चांगलं वाढलं जातं. एकंदरीतच त्या पिकाची डेव्हलपमेंट चांगली होऊन जाते. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये झाड एक अजैविक ट्रेसमध्ये गेलेलं असतं. हे ट्रेसमधून आपल्याला झाड काढायचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे कमी कालावधीचं पीक आहे. त्याच्या आयुष्यामध्ये त्याचा एक एक दिवस महत्त्वाचा असतो वाढीसाठी. म्हणून तणनाशक मारता मारल्यानंतरनं तुम्ही नक्कीच तुम्ही खताची फवारणी घ्या. खताची फवारणी घेतल्यानंतर जो शॉक त्या तणनाशकाने मुख्य पिकाला बसलेला असतो तो शॉक कमी होऊन जातो आणि पुन्हा पूर्वपथावरती सोयाबीन ते येऊन पिकाची वाढ चांगली होऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला आपली पहिली पहिली तणनाशक मारल्यानंतर खताची फवारणी कोणती घ्यायची ते मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, पंधरा लिटर पाण्याला कोणत्याही चांगल्या कंपनीचं सूक्ष्म खत असेल की ज्याचा बेस झिंक असेल, रानडे कंपनीचं किसाईट पावडर असेल किंवा किसाईट जी असेल किंवा मिक्झिंग असेल किंवा कोरस एस पी असेल, हे तुम्ही कोणत्याही झिंक बेसमधलं सूक्ष्म खत तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, पानांमध्ये हरितद्रव्य तयार करण्यासाठी फेरस, झिंक, मॅग्नीज आणि मॅग्नेशियमची आवश्यकता असते. बघा, तणनाशक मारल्यानंतर सुरुवातीचं पीक हे पिवळं पडलेलं जातं, पिवळं पडल्यासारखं दिसतं. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये अन्नद्रव्याच्या कमतरता असतात का, क्लोरोफिल तयार होत नाहीत. तर हे ज्यावेळेस आपण खताची सूक्ष्म खत आणि मॅग्नेशियमची फवारणी घेतो, एक त्याच्यामध्ये चांगला ॲमिनो ॲसिड किंवा संजीवक वापरतो, त्यावेळेस ते पानामध्ये हरितद्रव्य चांगलं तयार होऊन जातं. तर पंधरा लिटरला फवारणी आपल्याला पहिली कोणती घ्यायची, ती अशी घ्यायची आहे, मिक्झिंग असेल किंवा कोरस एस पी असेल, हे ऐंशी मिली पंपाला घ्यायचं आहे. पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट ऐंशी ग्रॅम त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फिक्टर प्लस, याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड, फोलिक ॲसिड, जवळजवळ वीस बावीस प्रकारचे वेगवेगळे त्याच्यामध्ये ॲसिड्स आहेत. हार्मोन्स निर्मितीसाठी आपल्या संजीवक संजीवक निर्मितीसाठी हे ॲसिड आपल्याला वापरायचे असतात. तर व्हिक्टर प्लस आपल्याला तीस ते पस्तीस मिली त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि जर सोयाबीन जास्तच पिवळं पडलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही I R C ferrous की जे चिलेटेड फॉर्ममध्ये ई डी टी एमध्ये जे फेरस येतं, तुम्ही पंधरा ते वीस ग्रॅम म्हणजे लिटरला एक ग्रॅम तुम्ही त्याच्यामध्ये घ्या. आणि अशा पद्धतीने पहिली फवारणी तुम्ही तणनाशक केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी घेऊ शकता. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असा असेल की तणनाशक मारल्यानंतरनं लगेच जर खताची फवारणी घेतली तर पुन्हा ते तण वाढ होईल का, ते तण पुन्हा उगून येतील का? तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण तणनाशकाची फवारणी त्या तणावर घेतो त्यावेळेस त्या पानांवर तणनाशक पडतं, त्यावेळेस त्याच्या पानामध्ये अन्नद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया हळूहळू पूर्ण बंद होऊन जाते. पानांमध्ये हरितद्रव्य तयार झालं नाही तर ते तण पूर्णपणे मरून जातं. तुम्ही त्यानंतर कितीही खताच्या फवारण्या करा, जमिनीतून कितीही पुन्हा खत टाकलं तरी ते तण उगून येत नाही किंवा त्या तणाची वाढ होत नाही, ते तण जिरूनच जातं, मरूनच जातं.
शेतकरी मित्रांनो, त्यामुळं तुम्ही बिंदास राहा आणि त्यानंतरनं तुम्ही खताची फवारणी करून घ्या. खताची फवारणी केल्यानंतर फक्त तुमचं सोयाबीन पीकच उंच वाढलं पाहिजे किंवा त्या सोयाबीनमध्येच तुम्हाला डेव्हलपमेंट दिसली पाहिजे, तण तुमचं ते वाढणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सोयाबीनला तणनाशक फवारणी केल्यानंतर आपण फवारणी करायची आहे. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तणनाशकाचं प्रमाण हे जास्त गेलेलं आहे, तिथं पानं करपलेले आहेत, त्या झाडांचा त्या झाडाचा शेंडा हा आखूड पडलेला आहे, वाढ होत नाहीत, अशा ठिकाणी हीच फवारणी पुन्हा तुम्ही डबल जर घेतली तर नक्कीच सोयाबीन हे तुमचं पहिल्यासारखं हे मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं वाढणार आहे, त्या झाडाचा विकास होणार आहे. म्हणून सगळ्यांनी एक काळजी घ्या की तणनाशक मारल्या मारल्यानंतर तुम्ही खताची फवारणी ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घ्या. तुम्ही खताची फवारणी घेताय पण ती चार पाच सहा दिवसा दिवस दिवसांनी घेताय, तर तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला ही खताची फवारणी घेता आली पाहिजे. नक्कीच तुम्ही तणनाशक मारल्यानंतर ह्या खताची फवारणी घेतल्यानंतर तुमच्या उत्पादनामध्ये काहीच बदल आपल्याला म्हणजे काहीच उत्पादनामध्ये घट त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येणार नाहीत. एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.